नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचे नाव आहे मी तुझे माग पागल. तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Mr Parhed यांनी. तर या सॉन्गमध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे किंवा या सॉन्गच्या मागे कुणाकुणाचा सहभाग आहे किंवा हे गाणं कधी यूट्यूबवरती अपलोड होत आहे, हे सर्व काही आपल्या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
गाण्याचं नाव आहे मी तुझे माग पागल.
तुल मिलाया येन चोरून, अग हो बोल ना ग मला, मी तुझे माग पागल, पोरी 36 माझे माग.
हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Mr Parhed यांनी. या गाण्यामध्ये प्रोड्युसर आहेत Mr Parhed आणि दीपक बारात. तसेच या गाण्याची लिरिक्स हे गाणं लिहिलेलं आहे अजय चौधरी यांनी. या गाण्यामध्ये सिंगर आहेत, गायक आहेत अजय चौधरी आणि Sanjana Ravte. तसेच या सॉन्गमध्ये मुख्य कलाकार आहेत, ॲक्टर आहेत महेश उंबरसाडा, Darshana Zirva, Mr Parhed आणि लक्ष्मी सातवी. तसेच या गाण्याला म्युझिक दिलेलं आहे आणि हे गाणं मिक्स मास्टरिंग केलेलं आहे डीजे अक्षय प्रो आणि गौरव रेकॉर्डिंग स्टुडिओ. तसेच या गाण्यामध्ये व्हिडिओग्राफी एडिटिंग आशिष गणेशकर यांनी केलेलं आहे आणि या गाण्याचे पोस्टर बनवलेलं आहे आशिष गणेशकर यांनी. तर मित्रांनो, हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे Mr Parhed यांच्या चॅनलवरती. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर महेश उंबरसाडा, Darshana Zirva, Mr Parhed आणि लक्ष्मी सातवी या चौघांनी या सॉन्गमध्ये मुख्य कलाकाराची भूमिका निभावलेली आहे. तर मित्रांनो, मी तुझे माग पागल हे मिस्टर परेडचं गाणं आज 10 ते 11च्या दरम्यान आपल्याला त्यांच्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर Mr Parhed यांच्या यूट्यूब चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेलं आहे. लवकरात लवकर जा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फुल सॉन्ग आल्यावर सॉन्गला लाईक करा, सॉन्ग शेअर करा आणि गाणं भरपूर असं व्हायरल करा आणि Mr Parhed यांच्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन गाण्यांचे अपडेट बघण्यासाठी तसेच इंटरेस्टिंग असे व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आताच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.